उघडदार देवा आता उघडदार.
आता उघडदार देवा.
ही प्रार्थना आपल्याला गुरुजी सांगायचे, पण किती लोकांनी ही प्रार्थना म्हणली आणि तिचा आदर्श घेतला? कोणी या प्रार्थनेवरती हे प्रार्थने म्हणून कोणी आदर्श घेतला नाही. फक्त म्हणायला म्हणून घेतो, उजेडात होते पुण्य अंधारात पाप, ज्याच्या त्याच्या हाती कर्तव्याचे माप, दृष्ट दुर्जनांची कैसे. पण सध्याला मला तरी वाटतं उजेडामध्ये काही पुण्य दिसत नाही. उजेडात होते पाप, असंच होतंय ना सध्याला, अंधारात पाप. एक दिवस आपल्याला भरावं लागणार आहे. इथंच भरावं लागणार आहे. एका हाताने कर, दुसऱ्या हाताने भर, येथेच कर येथेच भर, आणि लपसील कोट्यावर रे प्राण्या, लपसील कोट्यावर. एका हाताने कर्म वाईट केलं की दुसऱ्या हाताने आपल्याला ते भोगावं लागणार आहे. ज्यांच्या ज्यांच्या हातून कर्म वाईट झालंय ना त्यांना ते भोगावंच लागलेलं आहे. उजेडात तर पुण्य दिसत नाही, पण सर्व माझ्या देवाकडे आहे. धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती.
पाप पुण्य तुझे हाती,
हा, त्या पांडुरंगाकडे सर्व लिहिलेलं आहे. आपण काय पाप करतोय, आपण काय पुण्य करतोय. पण सध्याला तेच झालं आहे, पापाचे कडप पडती पुढे.
पडती पुढे.
या जन्मात येऊन तरी पाप करू नका, म्हणजे आपल्याला भोगावं लागणार नाही. आपण म्हणतो की आम्ही पंढरपूरची वारी करतो, आम्ही देवाचं चिंतन करतो, पण आम्हाला हा देव सुखाची प्राप्ती करून देत नाही, दुःखच देतो, कायम दुःख देतो. म्हणतो ना आपण, प्रत्येक वारकऱ्याला हा प्रश्न पडतो. बरेच अधर्मी लोक त्या वारकऱ्यांना म्हणता सुद्धा त्यांच्यावरती कधी देवाने दुःख दिलं तर भलता देव देव करत जाऊ, अहो करी करी भागना आणि देव पूजाने लागणार असं म्हणतात ना. हा हा, पण देव त्याला एवढं दुःख का देतोय? त्याचा दोष नाही, त्याचं गत जन्माचं काहीतरी पाप शिल्लक आहे, म्हणून त्याला या जन्मामध्ये ते काय करावं लागणार आहे. वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळ आणि भोगणे ते फळ संचिताचे.
दुःखाचे
हा, हे आपल्याला भोगावं लागणार आहे. किंवा भोगतो न घडे संचिता वाचोणी आणि करावे ते मनी समाधान.
करावे ते मनी समाधान.
देवाने दुःख दिलं ते आपल्याला भोगावं लागणार आहे, देवाने आपल्याला सुख दिलं ते आपल्याला भोगावं लागणार आहे. पण करावे ते मनी समाधान. देवाने सुख दिलं तरी समाधान आणि देवाने दुःख दिलं तरी समाधान. संत महात्म्यांना नाही दिलं का देवाने दुःख? दिलं. तुकोबारायांना भरपूर दुःख दिलं हो.
तुकोबरायांनी संसार केला, पण संसारी असावे असोनी नसावे आणि भजन करावे वेळोवेळा.
असुनी नसावे वेळोवेळा.
तुकोबरायांनी संसार करत असताना संसाराचा विसर झाला, पण देवाचा विसर तुकोबरायांना झाला नाही. कारण का? तुकोबरायांनी देवाला सत्य मानलं आणि संसार तुकोबरायांना मिथ्य वाटला. म्हणून तुकोबरायांनी म्हटलं, संसाराच्या नावे
घालून या शून्य धर्म केला.
वाढता हा पुण्य. तुकोबरायांना संसार सत्य वाटलाच नाही, संसार मिथ्य वाटला. आपल्याला संसार सत्य वाटतो आणि देव मिथ्य वाटतो आपल्याला. म्हणून तुम्हाला सांगतो, संसार करत असताना देवाचं भजन करून आपण संसार केला पाहिजे. पण संसारामध्ये देव आपल्याला सुख सुद्धा देणार आहे आणि देव आपल्याला दुःख सुद्धा देणार आहे. मग त्याच्यामध्ये फक्त आपलं जीवन कसं पाहिजे? समाधानी पाहिजे. देवा, तू आम्हाला दुःख दिलं तरी आम्ही समाधानी आहेत आणि तू आम्हाला सुख दिलं तरी आम्ही समाधानी आहेत. मग या जगामध्ये खरा सुखी कोण आहे? जो दुःखामध्ये सुद्धा समाधान मानतो आणि सुखामध्ये सुद्धा समाधान मानतो तो व्यक्ती खरा सुखी आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पण सध्याला असं झालंय, ज्याचं नाव समाधान आहे तो सुद्धा समाधानी नाही आहे. कुत्र सुद्धा होत नाही. कुत्र पण घे तेवढं बरंच आहे ना. समाधान, समाधान पाहिजे माणसाला. देवाने दुःख दिलं तरी समाधानी गेलं पाहिजे आणि देवाने सुख दिलं तरी समाधान. पण सध्याला असं झालंय, ज्याचं नाव समाधान आहे तो सुद्धा समाधानी नाही आहे. ना सांगणारा समाधानी ना ऐकणारे समाधानी. आम्हाला आज 5000 भेटले तर उद्या आम्हाला 10,000 भेटायला पाहिजे. म्हणजे ना सांगणाऱ्याचं समाधान ना मागे उभं राहणाऱ्यांचं समाधान. आज बाबांनी अध्यात्म सांगितला तर उद्या बाबांनी Comedy केली पाहिजे. म्हणजे समाधान नाही आपल्याला, कशात समाधान नाही. आज मला इथं कीर्तन भेटलेलं तर उद्या दोंडाईचा मध्ये मोठ्या स्टेजवरती कीर्तन झालं पाहिजे. म्हणजे सांगणारा समाधानी नाही ना ऐकणारा समाधानी नाही. मग समाधानी कोण आहे? जो सुखी आहे तो खरा समाधानी आहे आणि जो खरा समाधानी आहे तो खरा सुखी आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ज्या माणसाचं जीवनच समाधानी आहे तो संत पदाला देखील प्राप्त होतो. कारण का? माझे संत समाधानी होते. संत महात्म्यांना देवाने दुःख दिलं तरी समाधान आणि सुख दिलं तरी समाधान. म्हणून सर्व संत महात्मे संत पदालाच प्राप्त, पण आपण संत पदाला प्राप्त होऊ शकत नाही. आपण साधक पदाला तरी प्राप्त झालं पाहिजे. हा, मग साधक पदाला कधी प्राप्त व्हायचं असेल किंवा संत पदाला प्राप्त व्हायचं असेल किंवा साधू पदाला प्राप्त व्हायचं असेल, त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल माहितीये का? आपल्या देहामधले सहा आपल्याला धुवून काढावे लागतील. सहा समजताय का तुम्हाला? काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, अहंकार या षड विकारांचा आपण जोपर्यंत नाश करत नाही, जोपर्यंत आपण हे षड विकार आपण नष्ट करत नाही, तोपर्यंत आपण देवाच्या नामचिंतनाला पात्र ठरू शकत नाही. समजतंय ना? समजी राहिली भाषा? भाषा समजते ना? जोपर्यंत आपले देहातले षडविकार आपण धुत नाही तोपर्यंत आपण देवाचा नामचिंतनासाठी पात्र ठरू शकत नाही. काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, अहंकार या षड विकारांचा नाश करा. हा, या षड विकारांना ज्यांनी धक्का लागू दिला नाही त्यांना साधक म्हणतात. या षड विकारांना ज्यांनी धुवून काढलं त्यांना साधू म्हणतात. आणि या षड विकारांचा ज्यांनी ज्यांनी अंत केला त्यांना म्हणतात संत. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
पण सध्याला षड विकार धुवून काढणारे साधू भेटणारच नाही. खरा साधू आपल्याला ओळखता येणारच नाहीये. ज्ञानोबा, तुकोबा, नाथबाबा, नामदेवराय यांच्यानंतर साधू जन्माला येणार नाही आणि यांच्यानंतर भविष्यवाणी सुद्धा खरी होणार नाही. असे भरपूर साधू आले. चला ना रामायणामध्ये खरा साधू सीता मातेला ओळखता आला नाही. कोणाला ओळखता आला नाही? सीता मातेला खरा साधू ओळखता आला नाही, म्हणून सीता मातेचं हरण झालं, म्हणजे पतन झालं. त्या रावणाने तिचं पतन केलं. म्हणून माय आपले सुद्धा साधू वैयक्ता येस का नाही वैयक्ताय? आता गल्लीमध्ये कलियुगामध्ये किती साधू फिरताय? भरपूर साधू भगव वस्त्र धारण करून येता आणि गल्लीत फिरता. नका का Abhang पाठ रायना, मग त्यांना श्लोका शुद्ध रायना, तो गलीमा फिरी रायना, तो काय करी राहणार ते मी सांगाव नाही, त्या कीर्तन सुद्धा करी राहणार. खरा कीर्तनकार ओळखला पाहिजे, खरा साधू ओळखला पाहिजे.
संत तोची जाना जगी दया क्षमा ज्याचे अंगी, लोभ अहंकार नये मना जगी विरक्त तोची जाना. साधूला लोभ नसावा, संतांना लोभ नसावा. पण आजकाल लोभी साधू तुम्हाला भरपूर भेटणार, स्वार्थी साधू भरपूर भेटणार. समजते भाषा? गल्लीत साधू येतो आणि आपली माय बाहेर निघस आणि साधूले पहिला प्रश्न विचारस, मना बावड्यानं लगीन होई का बाबा? खरंय ना? या तोंड चोपड्या साधू लगेच सांगतस त्या, तुना पिंट्यानं लगीन दिवाळी वैसन लगेच जमी जाणार शे. लगेच आपली माय विचारत, बाबा कोणती दिशाने पोर भेटणार शे? समजी राहिली भाषा? कोणत्या दिशाने पोर भेटणार शे? बाबा लगेच सांगत, पूर्व पश्चिम वायू दक्षिण उत्तरने भेटी का पश्चिमने भेटी? बाबा लगेच सांगत, या दिशाने भेटणार शे. काय बरं आज वाय विचारतात नाही, काही भेटणार शे का गोरी भेटणार शे? बाबा दिशा पण सांगतात, या दिशाने पोर भेटी. मग माय बागेस कनी त्या साधूले काय सांगत, बाबा ते तुम्ही आमना गरमाया, मी चहा ठेवत चहा पिल्या. हा सांगत ना. बागेस कनी एक प्रश्न सांगत साधू, मना घरना वावरमा जायला शेत तेसनन मन 1% सुद्धा जमत नाही, त्या जमासाठी तुम्ही काहीतरी जडीबुटी द्या, म्हणजे मी भाजीमा टाकी संतेसले खावाडसू, म्हणजे त्या मी जे जे सांगसू ते ते त्या म्हण ऐकिले तीन, अशी जडीबुटी द्या. मग त्या म्हणे आरती सुद्धा करते, जय देव जय देव जय माझी बायको, जे जे मी सांगेल ते ते तू ऐको. हा म्हणजे अशी आरती पण करतील बुवा. कोणती? अशी जडीबुटी द्या. हा पण काय करस ती बहीण माहितीये का? मालकले फोन लावस, मालक वावर माहीत तैल तापेल घर येस. भागेस कंदे कसो साधू बाबा घरमा बटेल छे, साधू घरमा बटेल छे. मग तो भागेस कनी सांगत साधू बटेल छे, मग भविष्य देखील न पडी. पण नाही, भविष्य पाहत नाही तो. बाबांना सांगतो, बाबा बसा बरं तुम्ही व्यवस्थित, मी चहा आणतो तुम्हाला. मग हळूच कनी त्याची पत्नी साधू महात्म्यांना चहा घेऊन येते आणि तो हळूच कनी घरात आला की दरवाजा बंद करतो. बाबा सांगस त्याले, दरवाजा का बंद करी रायना? लगत तो सांगस, मग आमना गलीमा लोक चांगला नाही शेतस, तुम्ही काही उपाय सांगा आणि त्यासनी कधी दखी लिध तर त्यासनी टोक लागाले नको, असं सांगतस ना, असं सांगतस. म्हणून मी दरवाजानी कडी भरस. बागेस कनी मागला घर माझा असतो, असं पुराण काढस आणि पुल्ला घर मायस आणि असा वाकाडस साधूले. मग बागेस कनी साधू सांगत, ये क्या हुआ, ये क्या हुआ, ये क्या हुआ, ये कुछ नहीं हुआ.
हे जो होना था हो हो गया. मग तो बागेच कधी सांगेल, का रे साधू, तुला आई माहिती नाही होत का की आऊ वावर माई घरीन दरवाजालाई गरमा जाई पुराण काढी आणि माले वाकाडी बोवा. हा, तू माझी भविष्यवाणी करतोय, मग तुला हे माहित नाही का पुराण काढी आणि माले वाकाडी बुवा? हा, पण सध्याला खरा साधू भेटणार नाही. म्हणून आताच्या साधूंच्या भविष्यवाणीवरती विश्वास ठेवू नका. ज्ञानोबा तुकोबा नंतर भविष्यवाणी कोणी केली नाही आणि कोणी करणार सुद्धा नाही, आणि त्यानंतर साधू जन्माला येणार नाही. आता सध्याला साधू कसा झाला आहे? वरी भगवा झाला ना, वरी भगवा झाला ना,
वरे भगवा झाला ना,
वरी भगवा झाला, वरी भगवा झाला ना,
वरे भगवा झाला ना, वरे भगवा झाला ना.
अंतरी वैश्य केला, अंतरी वैश्य केला,
अंतरी वैश केला कामे, अंतरी वैश केला कामे.
त्यासी म्हणू नये साधू,
त्यासी म्हणू नये साधू,
त्यासी म्हणू नये साधू,
त्यासी म्हणू नये साधू,
त्यासी म्हणू नये साधू, जगी विटंबना बाधू,
त्यासी विटंबना त्यासी म्हणू नये साधू, जगी विटंबना बाधू, जगी विटंबना बाधू, जगी विटंबना बाधू.
खरा साधू ओळखला पाहिजे. साधू आता खरा भेटणार नाही. तुकोबाराय ज्ञानोबाराय नंतर साधू जन्माला आला नाही. ज्ञानोबारायांचं ज्ञान श्रेष्ठ होतं म्हणून वारकरी संप्रदायाचा पाया रचला गेला. नामदेवरायांची भक्ती श्रेष्ठ होती म्हणून वारकरी संप्रदायाचा विस्तार झाला. नाथ बाबांची शांतता श्रेष्ठ होती म्हणून वारकरी संप्रदायाला खांब दिला गेला. आणि तुकोबरायांचं वैराग्य होतं म्हणून वैराग्याचा कळस झाला. असा हा माझा वारकरी संप्रदाय. आणि हा माझा वारकरी संप्रदाय आयऱ्या गैऱ्या नत्तू कैऱ्यांचा नाही आहे. माझा हा वारकरी संप्रदाय तत्वनिष्ठ संप्रदाय आहे. या संप्रदायामध्ये उंच पाहिला जात नाही ना निंच पाहिला जात नाही, गरीब पाहिला जात नाही ना श्रीमंत पाहिला जात नाही, काळा पाहिला जात नाही ना गोरा पाहिला ना जात नाही. सकळास येथे आहे अधिकार आणि कलियुगी उद्धार हरीच्या नामे. हा सर्वे जण या.
कटनट यावे सुद्धा बहुनी दावे, कटनट यावे सुद्धा बहुनी दावे,
कटनट यावे सुद्धा होऊनी
आणि शुद्ध होऊन जावे. कोणी या काळाया गोराया यारे यारे लहान थोर याती भळता नारी नर. हा, इथं या देवाचं नाम चिंतन करा आणि आपला देह नाशिवंत देह जाणार सकळ याला काय करून घ्या, पवित्र करून घ्या. देवे दिला देह भजन गोमटा आणि तोया झाला फाटा बाधिकेचा. देवाने हा देह आपल्याला फक्त कशासाठी दिला आहे? भजनासाठी दिला आहे. देह आपलं नाही आहे, देह काढाच आहे, धन कुबेराच आहे. येते मनुष्याचे काय आहे. देहा भरपूर काहीतरी बॉडी दिली त्याचा अहंकार करू नका. धन आहे ना, धनाची शुद्धता दानाने होते. त्याचा सुद्धा माणसाने अहंकार करायला नको. रावणाला अहंकार झाला, सोन्याच्या लंकेचा अहंकार झाला. कशाचा अहंकार झाला रावणाला? सोन्याच्या लंकेचा. राजा रावणाची लंका कोणाची होती? कोणी दिली होती त्यांना? हा, कोणी दिली होती त्यांना लंका? मी दिली होती का? नाही, पार्वती मैयाने. आणि कोणाची होती ती लंका? पार्वती मैयाची लंका होती ती. पार्वतीने भगवान भोलेशंकरांना सांगितलं, म्हटले प्रभू जेव्हा मी सती जन्मामध्ये जन्माला आलेली होती ना, तेव्हा माझ्या बापाने त्यांच्या घरी मोठा यज्ञ ठेवलेला होता आणि यज्ञ ठेवला होता तेव्हा आपल्याला आमंत्रित केलं नाही होतं म्हटले. पण मी अट्टहास केला होता की माझ्या बापाच्या घरी यज्ञ आहे म्हणून मला जावं लागणार आहे. आणि तुम्ही मला सांगितलं होतं की अगं सती, आपल्याला त्यांच्या घरचं आमंत्रण आलं नाही आहे म्हणून आपण तिथं जायला नको. पण मी गेलीच, माझ्या बापाच्या घरी यज्ञ होता म्हणून अट्टहास केला सतीने. पण तेव्हा माझ्या सर्व बहिणींनी मला चिडवलं की तुझा पती मशानास राहतो, तुझा पती नंगाट आहे, तुझा पती अंगाला भस्म लावतो, तो आला नाही का?
सतीला ती पार्वती जन्मामध्ये आठवण झाली आणि भगवान भोले शंकरांना प्रार्थना केली की म्हटले, प्रभू माझ्या सर्व बहिणींनी मला चिडवलं होतं की तुझा पती नंगाटा आहे, तुम्हाला राहायला घर नाही आहे. मग भगवान भोले शंकरांनी पार्वती मैयाला सांगितलं, म्हटले पार्वती तुला कधी राहण्यासाठी घर पाहिजे असेल तर तू कुबेरांची आराधना कर. काय सांगितलं? कुबेरांची आराधना कर. कुबेरांची आराधना केली आणि कुबेर देवता प्रसन्न झाले आणि पार्वती मैयाला सोन्याचं महल देऊन टाकलं, म्हणजे सोन्याचं घर देऊन टाकलं. आपण कधी माय सोन्याचं, आपण कधी काहीतरी नवीन वस्तू आणली किंवा आपण नवीन काहीतरी घर बांधलं तर त्याची वास्तुशांती करण्यासाठी किंवा एखादी वस्तूची शांती करण्यासाठी कोणाला बोलवतो आपण? कोणाला बोलवतो? ब्राह्मणाला बोलवतो. मग पार्वती मैयाने कोणाला बोलवलं? सोन्याच्या लंकेची शांती करण्यासाठी, म्हणजे तेव्हा ते घर होतं, रावणाला बोलवलं. त्याकडे रावण हा श्रेष्ठ ब्राह्मण होता. रावणाच्या बापाचं नाव विश्रवा आणि आईचं नाव केकसी. विश्रवा ऋषी एक ज्ञानी पंडित होते, पण रावणावरती बापाचे संस्कार नाही तर आईचे संस्कार होते. आई ही राक्षस कुळातली होती. कोण? रावणाची आई. रावण गेले तिथं, वास्तुशांती केली, पूजा विधी केली, पण भगवान भोले शंकरांची भक्ती रावणाने अशी केली होती की निष्ठेने केली होती. कारण का? भगवान भोले शंकर म्हणजे तात्काळ प्रसन्न होणार दैवत आहे, तात्काळ प्रसन्न होतो. शिवबोडा चक्रवर्ती त्याचे पाये माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम तोया न बाधी क्रोध काम. आ भगवान भोले शंकरांची कधी भक्ती केली तर तात्काळ प्रसन्न होणार दैवत आहे. प्रसन्न झाले भगवान भोले शंकर. दक्षिणा मागायची वेळ आली. रावणाने दक्षिणाच्या स्वरूपाने सोन्याचं महल मागून घेतलं. काय मागितलं? सोन्याचं महल, म्हणजे सोन्याची लंका मागून घेतली. भगवान भोले शंकरांनी आनंदाने देऊन टाकली. कारण का? कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती आणि पार्वतीचा पती योगीराज. हा पार्वतीचा पती कोण आहे? योगीराज. भगवान भोले शंकर भोळ दैवत आहे, देऊन टाकली लंका. पण पार्वती मैया नाराज झाल्या. पार्वती मैयांनी सांगितलं, म्हटले प्रभू मला राहण्यासाठी तुम्ही मागायला लावली, मी मागितली आणि तुम्ही ती रावणाला देऊन टाकली. म्हटले मग आता आपल्याला राहायला घर नाहीये, आपलं पिवळं रेशन कार्ड सुद्धा नाही शे म्हणे.
धान्य सुद्धा आपले भेटत नाही. कोण सांगे असं? पार्वती मैया सांगे. पण भगवान भोले शंकरांनी सांगितलं, म्हटले पार्वती घाबरू नको, त्रेतायुगामध्ये जेव्हा मी हनुमंत म्हणून जन्माला येणार आहे तेव्हा तू माझी शेपूट बनवून येणार आहे म्हटले. कोणी सांगितलं असं? भगवान भोले शंकरांनी पार्वतीला सांगितलं, त्रेतायुगामध्ये मी पुन्हा जन्माला येणार, तू माझी शेपूट बनवून येणार आहे म्हटले. तेव्हा रामचंद्र प्रभूंचं पत्नींचं हरण होणार आहे आणि आज रावण सीतेचं हरण करण्यासाठी जाणार आहे आणि मी त्या शोधासाठी जाणार आहे आणि त्याची लंका मी जाळून येणार आहे म्हटले. कोणी सांगितलं? भगवान भोले शंकरांनी सांगितलं. आणि झालं ना ते त्रेतायुगामध्ये पिंडघारीने झडपिला,
गाडीने झडपिला,
पिंडघारीने झडपिला,
पिंडगारीने झडपिला.
अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला.
अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला.